यंदा मुंबईकरांसाठी मालमत्ता कर, पार्किंग, आरोग्य तसंच रस्ते विभागात मोठी करवाढ होणार आहे. त्यामुळे मुंबईकरांच्या खिशाला मोठा भुर्दंड बसणार आहे. जुलैपासून जीएसटी लागू होत असल्यानं मुंबई महानगरपालिकेसाठी हा एक महत्त्वाचा निर्णय असणार आहे. मनश्री पाठक आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. मनश्री, हा भुर्दंड किती आणि कसा असणार आहे?
विलास, सध्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचं काही काळ वातावरण असल्यामुळे जो अर्थसंकल्प आहे महापालिकेचा तो पुढे ढकलण्यात आला होता. त्याच्यामुळे आता महापौरांची निवड झाल्यानंतर जी स्थायी समिती असेल त्यानंतरच आपल्याला स्पष्ट होईल चित्र की नेमका मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प कधी मांडला जातोय. मात्र साधारण लगेचच हा अर्थसंकल्प मांडला जाईल आणि त्यानंतर साधारणतः आपण बघितलं की जीएसटी रद्द करण्यात आल्यामुळे जो पालिकेचा उत्पन्नाचा महत्त्वाचा स्रोत आहे तो बंद झालेला आहे. त्याच्यामुळे मुंबईच्या विकास कामांचा जर गाडा हाकायचा असेल तर जकाती इतकं ठोस उत्पन्न मिळवावं लागेल आणि त्याच्यामुळे कर वाढ करावी लागेल अशी सध्या चर्चा सुरू आहे, तशी सध्या माहिती मिळते.
हां,
या करवाढीमध्ये साधारणतः मोठ्या घरांना अधिक मालमत्ता कर लावणं, श्रीमंतांना जे पाणी महाग आहे, कारण आता उन्हाळ्यानंतर आपल्याला पाण्याची काय परिस्थिती असेल हे नेमकं कळेल, त्याच्यामुळे व्यावसायिक कामकाजासाठी जे पाणी वापरलं जातं त्यावरचा कर कदाचित महाग होऊ शकतो. त्यासोबतच नव्या इमारतींचे जे प्रस्ताव आहेत ते सुद्धा कदाचित महाग होऊ शकतात, त्यांच्याकडनं जादा महसूल गोळा केला जाऊ शकतो. त्यासोबतच रस्ते विभागाचीही महसूल वाढ होऊ शकते. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईच्या पालिकेच्या रुग्णालयांमध्ये मुंबईकरांसाठी अगदीच कमी दरामध्ये सेवा दिली जाते, मात्र मुंबईच्या बाहेरच्या रुग्णांना ही सेवा महाग होऊ शकते.
नक्कीच. हम्म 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 नक्कीच. धन्यवाद मनश्री, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.